आता लोकेशन मस्त केला नाही ना. गेला तर पालखीलाच जाईल पावसात बुलबुली जास्त पडायला लागली. गेला बोला आणि त्यांना पाय पडायला देवाच्या.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण कोकण भटकंती करत करत आज अचानक भयानक पोचलो डुगवे या गावी. आणि इकडे आहे ना लोटेश्वराचं एक मंदिर आहे, सुंदर असं डुगवे गावामध्ये. तर आणि हे मंदिर नदीच्या किनारीच आहे, म्हणजे नदीमध्येच बांधलेलं आहे. तर तुम्हाला ते मंदिर दाखवणार आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे लोटेश्वर मंदिर. आणि आता आपण खाली जाणार आहोत. इकडे बघा पूर्ण शेती आहे आणि इथं रस्ता आहे जाण्यासाठी. आणि आज आपल्यासोबत आहे उम्या भाऊ आणि शुभम नाथ कोकणचा. तर हे बघा शूट करत आहे इकडं दोघेजण. हां चालेल, ओके. मध्ये मस्तपैकी निसर्ग सौंदर्य बघा, बाजूला पूर्ण शेती आहे,
उभ्या माझा काढ ना तिथून.
एक नंबर.
तिथून राहुल काढ रे जरा, गॉगल दे
काय धर फोटो काढू.
ना, फोटो काढ ना. चांगला आहे तिथं फोटो.
<laughs> कॅमेरा घेऊन आलोय, शूटसाठी चाललो होतो आम्ही रत्नागिरीत, पण रत्नागिरीत न जाता शुभम बोलला आज लोटेश्वर मंदिरामध्ये जाऊया आपण.
जात होता चल.
फिरत फिरत इकडे आलो. तर मंदिर दाखवतो, याचा एक दोन फोटो मारतो आणि मग आपण खाली मंदिर बघायला जाऊया.
तिकडून मारशील ना?
नवरा माझा नवसाचा टू पिक्चर बघायला जाणार होतो आम्ही, पण आहे ना पूर्ण थिएटर आहे ना बुकिंग आहे, फुल आहे आज. तिन्ही पण शो, 4चा, 7चा आणि 9चा, तिन्ही पण शो बुकिंग आहेत. त्याच्यामुळे मग आम्ही इकडं आलो आज.
भात बघ कसं फसवलं.
फसवलं भात, जा आता लवकर जा.
जा जा लवकर,
भात फसवलाय तर
पाऊस येतोय,
मजबूत फसवलं भात.
जा लवकर.
आता कापणी करतील थोड्या दिवसांनी.
नवरात्र झाल्यावर करतो.
मंडळी खाली आहे ना पाण्याचा बघा कसा आवाज येतोय. आणि हे मंदिर बरोबर नदीमध्येच आहे, नदीच्या मधोमध. तुम्हाला दाखवतो खाली जाऊन. आलात ना कधी पावसातून तर सावकाश या, कारण ह्या बुलबुलीत असतात सगळ्या. पाण्याचा आवाज येतोय बघा.
मित्रांनो, लोटेश्वर मंदिरामध्ये आलो आहे आणि इकडे आलात ना, इथे एक फलक लागला, बॅनर, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे मंदिराची. ते व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला दाखवेनच मी. आणि समोर बघताय लोटेश्वर मंदिर आहे, हे बघा एक मोठासा दगड आहे, त्याच्यावरती हे लोटेश्वराचं मंदिर आहे छोटंसं. आणि बघायला छान वाटतं कारण बाजूला आहे ना नदी आहे वाहणारी आणि त्याच्यामध्ये हे लोटेश्वराचं मंदिर एका दगडावरती कोरलेलं आहे, वसलेलं आहे. हे बघा समोर तिकडं. तर जाऊया, तुम्हाला मंदिर दाखवतो. उमेन तिकडे आहेत दोघे जण, शुभम आणि उम्या. सुंदर असं मंदिर आहे नदीच्या किनाऱ्यावरील. तुम्हाला मंदिर दाखवतो जाऊन, इकडून जाऊया आपण. सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. आणि आता आपण जाणार आहोत दर्शन घ्यायला वरती. बाजूलाच नदी आहे आणि या दगडावरती ते मंदिर आहे वरती. बघा कसं असतं नाही, निसर्गाने दिलेली देण म्हणता येईल एक, प्रत्येक वेळी सांगत आलोय. आणि असं आपल्याला जास्त कोकणात पाहायला मिळतं, दुर्मिळच अशा आहेत काही ठिकाणं. असंही पाण्याचे बघा वाहतं पाणी आहे. आता दर्शन घ्यायला जाऊया. हां, दर्शन वगैरे झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, भटकंती करत करत डुगवे गावी आलो आणि लोटेश्वर मंदिरात गेलो होतो दर्शन घेण्यासाठी. तर काय प्लॅन नव्हता, जाणार होतो रत्नागिरीमध्ये शूटसाठी. तर शुभम बोलला आपण लोटेश्वर मंदिराकडे जाऊया, मी बघितलं नाही. आणि सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं नदीच्या किनाऱ्यावरती एका दगडावरती हे मंदिर आहे. म्हणजे त्याकालीन जी माहिती मी टाकली आहे याच्यामध्ये, तिथे बोर्डवरती पूर्ण माहिती दिली आहे. त्या बोर्डचा एक व्हिडिओ करून मी टाकला आहे. आणि प्रत्येक ठिकाणची माहिती मित्रांनो पुरेपूर मिळेल असं नाहीच. आणि मी आता आहे ना त्या काकांना विचारूनच व्हिडिओ केले. का आधी विचार, काका व्हिडिओ करू शकतो का आणि अपलोड करू शकतो का, तर ते बोलले हो चालेल, तेव्हा मी व्हिडिओ केले. आणि प्रत्येक ठिकाणी जात आहे ना तर प्रत्येक ठिकाणची पुरेपूर माहिती देता येणार नाही, जेवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल तेवढी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो. कधी आलात ना डुगवे गावी तर लोटेश्वर मंदिरात मॅपवरती टाकलं लोटेश्वर मंदिर तरी पण येतं मॅपवरती, त्याच्या याच्यानुसार येऊ शकता मॅपवरती तुम्ही. तर आता आम्ही घरी चाललो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जास्त मोठा व्हिडिओ नव्हता, मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यातच म्हणता येईल. आणि भात पण पसवले बघा, हे कापायलाच झाले पूर्ण. हे बघ, नदीचा पण आवाज येतो आहे. आणि आता घरी चाललो आहे. इकडे शौचालय पण बांधून ठेवलं नाही आहे, खूप चांगली सुविधा आहे. आणि चला आताचा व्हिडिओ हा थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि असंच तुमच्याकडे कोणतं मंदिर वगैरे असेल, कोणती जुनं पुरातन जागा असेल कोणती एखादी, तर सांगा, आपण नवे अवश्य भेट देऊया आणि आपण चॅनलवरती अपलोड करून इतरांपर्यंत पोचवू ती जागा, जेणेकरून बाकीचे पण मंडळी येतील भेट देण्यासाठी. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नव्या चॅनल सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय, थेट कोकणातून. चला.